नमस्कार, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये मी गणेश आचवल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठी मालिका वेगवेगळे विषय घेऊन येत असतात आणि मराठी मालिका म्हटलं की कौटुंबिक जिव्हाळ्याचं नातं असतं आणि कलर्स मराठी म्हटल्यानंतर वेगवेगळ्या विषयांवरचे वेगवेगळ्या विषयांवरच्या मालिका या असणारच आहेत. अंतरपाट नावाची नवी कोरी मालिका दहा जूनपासून सुरू होते आणि आज आम्ही इथे आलेलो आहोत. ठाण्याला प्रचंड मोठा प्रवास करून आलेलो आहोत, पण इथे आल्यानंतर सगळ्या त्या प्रवासाचा क्षीण वगैरे शांत झाला आहे, कारण गौतमीच्या केळवणाला, म्हणजे अभिनेत्री Rashmi Anpat गौतमीच्या व्यक्तिरेखेत आहे, गौतमीच्या केळवणाचा थाट इथे अंतरपाट मालिकेच्या निमित्ताने सजला होता. गौतमी, एकंदरीतच जाणून घ्यायचं आहे, हल्ली मालिकांमध्ये लग्न सोहळे, केळवण हे इतकं थाटामाटात केलं जातं अगदी त्या त्या विधींप्रमाणे, तर त्याच्याबद्दल आत्ता जेवणाचा छान आस्वाद घेतला आम्ही, त्याच्याबद्दल सांग.
अ, मला खूप छान वाटतं आहे कारण आज इथे गौतमीचं केळवण, अ, तुम्ही जेवलात, कसं वाटलं तुम्हाला जेवण?
खूपच उत्तम आणि मोदक तर अप्रतिम होते.
हो, माझे सुद्धा मोदक खूप फेवरेट आहेत. सो इथे आम्ही अ, केळवणाचा आनंद घेतला आहे आणि आता लवकरच अ, ल- गौतमीचं लग्न आहे. गौतमी ही अ, जशी अ, प्रत्येक घरातली मुलगी असते, साधी, प्रेमळ, नाती जपणारी, आणि तिचं लहानपणापासूनच प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं लग्नाबद्दलचं, तेच या गौतमीचं सुद्धा आहे. तिने लग्नासाठी खूप स्वप्न बघितली आहेत आणि मग अचानक जेव्हा क्षितिज तिच्या आयुष्यात येतो आणि त्यांचं लग्न होतं, मग काही ट्विस्ट अँड टर्न्स येतात तिच्या लाईफमध्ये, त्याला ती कशी सामोरी जाते, हे सगळा हा तिचा प्रवास तुम्हाला आमच्या मालिकेत बघायला मिळणार आहे.
नक्कीच, तो तर आम्ही बघूच, पण या मालिकेच्या पोस्टरमध्येच आम्हाला काहीतरी वेगळेपण दिसतंय की त्या क्षितिजच्या हातात काहीतरी एक डॉक्युमेंट आहे, तर काय वेगळेपण आहे म्हणजे?
क्षितिजच्या हातात डिवोर्स पेपर आहेत आणि तो लग्नाच्याच दिवशी गौतमीला त्याचं म्हणणं आहे की तू मला डिवोर्स दे आता, कारण लग्नाच्या आधी तो प्रयत्न करत असतो पण गौतमीपर्यंत त्याचा निरोप पोहोचत नाही आणि गौतमी ही स्वप्नात तर गुंतलेली आहे तिच्या, ती खूप मोठी स्वप्न बघते, त्यामुळे ती खूप खुश आहे. तर जेव्हा क्षितिजकडनं अचानक लग्नाच्या दिवशी डिवोर्स पेपर समोर येतात तेव्हा ती एकदम शॉक, म्हणजे तिला कळत नाही काय रिॲक्ट व्हावं ते, त्यामुळे ती गोंधळलेली आहे, ते तुम्हाला होर्डिंगमध्ये दिसत असेलच.
हो, दिसतंय दिसतंय.
तर बघूया नक्की पुढे काय होणार आहे ते.
हो, म्हणजे पहिल्याच एपिसोडपासून काहीतरी म्हणजे ट्विस्ट अँड टर्न्स हे आपल्याला दिसत आहेत. पण आता मला हे जाणून घ्यायचं रश्मी तुझ्याकडनं की एकंदरीतच लग्न संस्था, विवाह संस्था आणि आपली भारतीय संस्कृती यांचं खूप जवळचं नातं आहे, तर तुझी वैयक्तिक मतं काय आहेत ती शेअर केलीस तरी चालेल.
मला बेसिकली मला जसं गौतमीला लग्न लहानपणापासून तिने स्वप्न बघितली होती तशीच रश्मीने सुद्धा बघितली होती आणि मला लग्न आणि आपली जी आपण वैदिक पद्धतीने जे लग्न करतो ते मला प्रचंड आवडतं. माझं लग्न मी स्वतः वैदिक पद्धतीने केलं आहे. आजकाल बऱ्याचदा कोर्ट मॅरेज केलं जातं, पण मला असं वाटतं भले पन्नास किंवा शंभर लोकांमध्ये करावं पण वैदिक पद्धतीने लग्न करावं असं मला वाटतं. हो, विधींना महत्त्व आहे डेफिनेटली.
विधींना महत्त्व आहे. आता तू सांगितलंच आहेस की वैदिक पद्धतीने लग्न केलंस, लग्नामध्ये विधिवत लग्न झालं, तर आता तुझ्या नवऱ्याबद्दल तर नक्की जाणून घ्यायला आवडेल. <laughs>
हो, अ, माझ्या मिस्टरांचं नाव आहे अमित खेडेकर, ते सुद्धा ॲक्टरच आहेत. आमच्या लग्नातला एक मी किस्सा सांगते. अ, जेव्हा अ, आमचं एकाच दिवशी हळद, साखरपुडा आणि संध्याकाळी लग्न झालं, तर लग्नाचा संध्याकाळचा मुहूर्त होता आणि जसजशी मुहूर्ताची वेळ जवळ आली तसं सगळे माझे भाऊ बहीण येऊन मला म्हणायला लागले, चल चल वरात आली आहे बाहेर, आवर लवकर, आता किती वेळ तू झाला, आता नटलीस खूप, बास झालं वगैरे. पण तेव्हा माझी खूप चिडचिड सुरू झाली. मी म्हटलं मला दहा मिनटं द्या, मी झाली आहे पूर्ण रेडी, पण मला अजून काही गोष्टी करायच्या आहेत, दहा मिनटं द्या. तर त्याच्यानं माझी चिडचिड सुरू झाली. मग माझ्या एका भावाने बाहेर जाऊन अमितला सांगितलं की अरे अ, ती खूप चिडचिड करते, तर आता काय करूया आपण, सगळे मोठे अ, म्हणतायत की नाही आता मुहूर्त जवळ आलाय, बोलवा नवरीला वगैरे. मग अमित म्हणला थांब शांत हो, आपण बघूया काहीतरी. तर अमितनी त्याच्या सगळ्या मित्रांना बोलवलं पुन्हा आणि पुन्हा तो घोड्यावरून उतरला आणि त्यांनी डान्स केला. किती वेळ हॉलच्या बाहेर तो नाचत होता मी रेडी होईपर्यंत. मग जेव्हा मी रेडी होऊन बाहेर आले तेव्हा तो असा की चला आता आपण जाऊया. सो मला असं वाटतं की लाईफ पार्टनर असावा ना तो अमित सारखाच, माझं स्पष्ट म्हणणं आहे.
क्या बात आहे. म्हणजे अंतरपाटच्या निमित्ताने आत्ता आपल्या गौतमीनी म्हणजे अभिनेत्री Rashmi Anpatनी तिच्या वैयक्तिक आयुष्यातल्या आठवणीसुद्धा जागवलेल्या आहेत. आपण रश्मीला तिच्या वैयक्तिक आयुष्यातल्या करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा देऊयात आणि अर्थातच या अंतरपाटामुळे वेगळी जी काही स्वप्न आहेत मालिकेच्या निमित्ताने बघितली ती पूर्ण होती सदिच्छा.
Thank you so much. नक्की बघा अंतरपाट दहा जूनपासून संध्याकाळी साडेसात वाजता कलर्स मराठीवर.
आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, स्वामी कृपा क्रिएशन्सला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये अभिप्राय कळवा. धन्यवाद.